मी म्हणालो होतो इथं एक 50 कोटीचं काम झालं रोडचं, त्याच्यामध्ये प्रकाशदादा सोळंकेंनी सुरुवातीलाच त्या गुत्तेदाराकडून 10 कोटी घेतले आणि 10 कोटीनंतर त्या गुत्तेदाराला कामासाठी वर्क ऑर्डर दिली. सेकंड थिंग, इथं 84 कोटीचा पाईपलाईन पाणी पुरवठ्याचं काम सुरू झालं. त्या 84 कोटीमध्ये प्रकाशदादांनी 10 कोटी तिथंसुद्धा त्यांनी 10 कोटी घेतले आणि 10 कोटी घेतल्यानंतरच त्याला वर्क ऑर्डर मिळाली. खरं तर माजलगावकरच्या जनतेला इथं पाईपलाईनची गरज नाही. पूर्वीच 5 वर्षापूर्वीच मोठी पाईपलाईन झालेली आहे. रस्ते चांगल्या पद्धतीचे आहेत. ते रस्ते खोदकाम करायचं, रस्ते खोदकाम करतील का नाही मला माहीत नाही, पाईप टाकतील का नाही मला माहीत नाही. पाईपचं आणि रस्त्याचे सुद्धा बोगस बिलं हे उचलणार आहेत असं मला वाटतं आहे. म्हणून माझा आक्षेप आहे की ते काम रद्द करावं, ती निविदा रद्द करावी आणि नव्यानं निविदा करावी आणि त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी निविदा व्हावी.
दुसरा एक प्रश्न आहे माझा. तुम्ही 2 दिवसापूर्वी म्हणला होतात की प्रकाश सोळंकेंचं जर आम्ही माहिती काढायला गेलो तर प्रकाश सोळंकेंना पळता भुईसपाट होईल. मग प्रकाश सोळंकेंबद्दल तुम्हाला आणखीन काय माहिती आहे का त्याबद्दल?
प्रकाश सोळंकेबद्दल मला खूप खूप काही माहिती आहे. ते व्यक्तिगत टीकावरती मला यायचं नाही, त्यांनी येऊ नये. व्यक्तिगत टीका जर केल्या तर ज्या पद्धतीनं ते व्यक्तिगत टीका करतायत त्या पद्धतीची व्यक्तिगत टीका केली, मी ह्याच्या उरावर बसेल, मी त्याच्या उरावर बसेल. अहो, तुम्ही कुणाच्या उरावर बसलात त्याची तक्रारसुद्धा तुमची तक्रारसुद्धा पोलीस स्टेशनला आहे ना, तुमच्या विरुद्ध अर्जसुद्धा आहे. तुम्ही ते एखाद्या महिलेच्या उरावर बसण्याचा प्रयत्न केला, तीही काम करणारी, घरात काम करणारी, त्याचा तक्रार त्यावेळेला मी चालत होतो तुम्हाला, त्यावेळेला मी चालत होतो. तुम्ही माझ्या मध्यस्थीनंच ते प्रकरणामध्ये मला विनंती केली की याच्यात तुम्ही मध्यस्थी करा. असे अनेक प्रकरणं आहेत की प्रकाश सोळंके साहेबांचं घर जाळलं त्यावेळेला मी प्रकाशदादांना म्हणालो होतो की तुम्ही मनोजदादा जरांगेच्या विरोधामध्ये भूमिका घेऊ नका, परंतु ते म्हणाले तो काय तू करणार आहे, आणि म्हणून त्यांनी स्टेटमेंट केलं मनोज जरांगे पाटील हे एकही निवडणूक लढलेले नाहीत, नगरपालिकेची निवडणूक लढलेली नाहीत ना ग्रामपंचायतीला सुद्धा निवडून आलेले नाहीत, त्यांना काय राजकारण कळतं आहे. अशा पद्धतीचं एखाद्या माणसाला तुच्छ समजण्याचा प्रयत्न केला. आणि मराठा समाज इतका भोळाभाबडा असणारा majalgaon मतदारसंघातला, Beed जिल्ह्यातला, महाराष्ट्रातला समाज आहे, ते प्रकाश सोळंकेंना फसवल्यामुळं लोकांमध्ये चीड निर्माण झाली आणि म्हणून प्रकाश सोळंकेच्या घरावरती हल्ला झाला. सुदैवानं प्रकाश सोळंके त्याच्यामध्ये वाचले, त्या वाचवण्यामध्ये सुद्धा आमचा काहीतरी हिस्सा असेल. त्यानंतर गावागावामध्ये प्रकाश सोळंकेंना बंदी घातली. मी majalgaon शहरामध्ये प्रकाशदादा सोळंकेच्या सोळंकेंना मराठा समाजात आणावं म्हणून मराठा आरक्षण हक्क परिषद घेतली, त्यांच्या हस्ते उद्घाटन केलं, हजारो मराठा बांधव तिथं आले, त्यांची इच्छा नसतानासुद्धा आले. लोक मला म्हणत होते या माणसाला पुन्हा मराठा समाजात येऊ देऊ नका, तरीसुद्धा मी प्रकाशदादा सोळंकेंना या समाजात आणण्यासाठी प्रयत्न केले. बऱ्याच गावाला त्यांची बंदी होती, त्या गावामध्ये सुद्धा नेण्याचा प्रयत्न केला. एवढंच नाही तर तुम्हाला सांगतो की जी मुलं दादांनी सावरगावची मुलं आहेत, मराठा समाजाची, किट्टीआडगावची आहेत, सादुळ्याची आहेत, गंगामासल्याची आहेत, अशा अनेक मुलांना किंवा आमच्या पुरुषोत्तमपुरीची आहेत, ते मराठा मुलं होते, त्यांना खोट्या केसेसमध्ये फसवण्याचा प्रयत्न केला. त्या सगळ्या मुलांना मी कायदेशीर आणि सगळीच मदत मी केली, पोलिसांनाही पोलिसाकडे जाऊन मी मदत केली आणि त्या मुलांना मी ताकद देण्याचं काम केलं की ज्या खोट्या गुन्ह्यामध्ये त्या मुलांना फसवण्याचा प्रयत्न केला होता. म्हणजे आमची मराठा समाजावर असलेली नाळ आहे, तुम्ही ती नाळ तोडण्याचा प्रयत्न करताय, तुम्ही स्वार्थी आहात. आता मराठा समाजाबरोबर आलात, पण मराठा आरक्षणाच्या वेळेला तुम्ही मराठा आरक्षणाच्या विरोधात होतात आणि म्हणून माझं म्हणणं आहे प्रकाश सोळंके हे ढोंगी आहेत.
नक्कीच माझा शेवटचा प्रश्न आहे पोटभरे साहेब तुम्हाला, तुम्ही या ठिकाणी मतदारांमध्ये फिरताय, majalgaon नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी मतदारांच्या मनात कोणता चेहरा आहे?
मतदाराच्या मनात एकच चेहरा आहे, शिफा बिलाल चाऊस, याच्याशिवाय दुसरा चेहरा नाही. त्यांना majalgaon शहरातील सर्व समाज मतदान देणार आहेत. सर्व हिंदू असतील, बौद्ध असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, हे सगळे समाज त्यांना, आर्य समाज असेल, हे सगळे समाज त्यांना पाठिंबा देणार आहेत. ब्राह्मण समाजापासून, मारवाडी समाजापासून, दलित समाजापासून ते मुस्लिम समाजापर्यंत साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, वंजारी, बंजारी, पिंजारी, हाटकर, धनगर, लोहार, सुतार, वडार, कैकाडी ही सगळ्या लोकांनी ठरवलेलं आहे की न्हावी, धोबी हे सगळ्या समाजाने ठरवलेलं आहे की शिफा बिलाल चाऊस यांनाच निवडून द्यायचं असं लोकांनी ठरवलेलं आहे आणि भ्रष्टाचारी प्रकाश सोळंकेंना संधी द्यायची नाही असं लोकांनी majalgaon च्या ठरवून टाकलेलं आहे.
मंडळी, आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते बहुजन विकास मोर्चाचे जे संस्थापक अध्यक्ष होते बाबुरावजी पोटभरे, या ठिकाणी पदासाठी जो उमेदवार आहेत चाऊस याच निवडून येतील. त्याचबरोबर majalgaon नगर परिषदेचे जे नगराध्यक्ष आहेत ते या ठिकाणी तुतारीचेच होतील असा देखील विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर प्रकाश सोळंके यांच्यावर देखील त्यांनी निशाणा साधत त्या ठिकाणी बरेचसे मोठे गौप्यस्फोट देखील केलेले आहेत. प्रकाश सोळंकेंची त्यांच्या बाबतीत वापरलेली वेगवेगळी भाषा असेल, त्याचबरोबर इतरही प्रश्न घेऊन आपण बाबुरावजी पोटभरे साहेबांसोबत संवाद साधलेला आहे. Coverage.comमध्ये मी इथंच थांबतोय. धन्यवाद.